महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या नगरपासून साठ किलोमीटर, दौंडपासून तीस किलोमीटर तर कर्जतपासून चाळीस किलोमीटर अंतरावरती असलेलं एक ऐतिहासिक शहर म्हणजेच श्रीगोंदा. मराठेशाहीच्या इतिहासामध्ये कायम केंद्रस्थानी राहिलेल्या या गावानं इतिहासाच्या अनेक पाऊलखुणा आजही जतन केल्या आहेत. साधारणतः जवळपास एक ते सव्वा एकर एवढ्या परिसरात पसरलेला हा भव्यदिव्य राजवाडा पूर्वी सात मजली होता असे इथले लोक सांगतात. याच वाड्यात रयत शिक्षण संस्थेचे महादजी शिंदे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स एकोणीसशे त्रेपन्न सालापासून ते सन दोन हजार सहा सालापर्यंत सुमारे त्रेपन्न वर्ष भरत होते. बाहेरच्या भक्कम दगडी तटबंदीला असलेला हा मुख्य दरवाजा, हा दरवाजा सध्या पूर्णवेळ बंदच असतो. दरवाजाच्या आतील भागाची पूर्णपणे पडझड झालेली असून जवळपास अर्धा भाग मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून गेला आहे.
श्रीगोंदा शहरामधला जो अडीचशे वर्षापूर्वीचा जुना वाडा आहे त्या वाड्याच्या आतमध्ये सध्या आपण आलोय. हे या बाजूचे जे प्रवेशद्वार तुम्हाला दिसतंय ना, सध्या ते बंद आहे. तिथून पूर्वी मुख्य प्रवेशद्वाराचा मार्ग होता, पण सध्या इथं जर तुम्ही पाहिले ना तर पूर्ण असे दगड, विटा किंवा मग फरशीचे तुकडे वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. सध्या हा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि या बाजूला आपल्याला या मुख्य वाड्याच्या आतमधला जो चौक आहे त्या चौकापर्यंत जाण्यासाठी हे आणखी एक प्रवेशद्वार पाहायला मिळत आहे. आणि पलीकडच्या बाजूला तिकडे दूरवर जर पाहिलं ना तर आणखी एक सुंदर असं कमानी प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच्यावरचं जे कोरीव काम आहे ना ते मी शब्दात नाही सांगू शकत, इतकं सुंदर अशा पद्धतीचं आहे. थोड्याच वेळात तुम्हाला ते देखील पाहायला मिळेल. आणि त्यानंतर आपण या प्रवेशद्वारातून या वाड्याच्या आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये काय काय आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूयात.
हे आहे राजवाड्याचे पूर्वेकडील मुख्य प्रवेशद्वार. दगडी कमानीवर लाकडाचे केलेले सुरेख कोरीव काम पाहतच राहावे इतके अप्रतिम आहे.
या वाड्यामध्ये जोपर्यंत रयत शिक्षण संस्थेची शाळा भरत होती तोपर्यंत हा वाडा अत्यंत व्यवस्थित होता. मात्र शेजारीच शाळेची नवी इमारत बांधली आणि या वाड्याकडे सर्वांचेच पूर्णपणे दुर्लक्ष झाले. वाडा पूर्णपणे ओसाड, एकाकी आणि निर्मनुष्य झाला. डोळ्याचं पारणं फिटावं अशा भव्य सात मजली इमारतीचे एकोणीसशे बासष्ट साली वरचे मजले काळाच्या ओघात उतरवण्यात आले. आज आपल्याला या इमारतीचे फक्त दोनच मजले व्यवस्थित पाहता येतात. वाड्यात प्रवेश केल्यानंतर नजरेस पडणारा हा पहिला मुख्य चौक. याच्या चारही बाजूस वेगवेगळ्या खोल्या आहेत. दुर्दैवानं या सर्व खोल्या सध्या पडीक आणि उद्ध्वस्त अवस्थेत आहेत. आज इतक्या वर्षानंतरही हे सगळं काही पाहताना याची व्यवस्थित देखभाल झाली असती तर हा वाडा आजही किती सुंदर दिसला असता, असा प्रश्न आपल्यापैकी प्रत्येकाला पडल्याशिवाय राहणार नाही. या वाड्यामधील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण जागा म्हणजे इथे असलेले सात रांजण. या सात रांजणांच्या शेजारीच पाण्याचा एक अतिशय लहान पण दहा परस खोल असणारा, वरतून चौकोनी तर आतमध्ये गोलाकार असलेला आड पाहायला मिळतो. या आडामधलं पाणी मोटेच्या साह्यानं शेजारी असलेल्या या जागेवरती ओतलं जायचं आणि इथूनच आपोआप सातही रांजणांमध्ये पाणी जाण्याची व्यवस्था होती. पाण्याचं सर्वोत्तम व्यवस्थापन केलेली ही दुर्मिळ पद्धती सध्या मात्र दुसरीकडे कुठेही पाहायला मिळणार नाही.
सात रांजणांपासून जवळच भटारखान्याची इमारत आहे. जवळपास पंचवीस ते तीस फूट चार अखंड सागवानी खांबांवर भटारखान्याची इमारत उभी आहे. या प्रशस्त अशा भटारखान्यावरून आपल्याला सहज अंदाज येतो की दररोज या ठिकाणी किती माणसांचे अन्न शिजवले जात असेल.
या वाड्याच्या वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी इथे आपल्याला लोखंडी शिडी वगैरे पाहायला मिळते. ज्यावेळी इथं शाळा भरत असेल ना त्यावेळेला मुलांना वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी सोयीस्कर ठरावं यासाठी ही शिडी त्यावेळी बसवलेली असावी. आणि सध्या तुम्ही बघू शकता या वाड्यामधलं हे लाकडावरचं कोरीव काम आहे ना ते इतकं सुंदर आहे ना, मी शब्दात नाही सांगू शकत, पण सध्या मात्र त्याची अवस्था ही अतिशय वाईट आहे.
वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावरील अप्रतिम लाकूडकाम त्या काळातील वैभवाची जणू साक्षच देत आहे. नक्षीदार लाकडी कमानी, खांबावरील वैविध्यपूर्ण नक्षीकाम, कोरीवता, रेखीवता हे सगळं काही इथल्या बांधकामामध्ये कारागिरांनी जीव तोडून ओतलेलं दिसून येतं. पूर्वीच्या काळी लाईटची कोणतीही सोय नसताना दिवसभर वाड्याच्या आतमध्ये प्रकाश खेळता राहावा यासाठी केलेली ही उत्तम व्यवस्था पाहिल्यावर त्या काळचे लोक खरोखर किती हुशार होते याची कल्पना आपल्याला सहजपणे येऊन जाईल.
सध्या या वाड्याची इतकी भयानक पडझड झाली ना, वरच्या मजल्यावरती आल्यानंतर सुद्धा भीती वाटते, कारण या बाजूला तुम्ही बघू शकता पूर्ण हे जे छत आहे तर ते पूर्ण असं ढासळलेलं आहे आणि इथून पाहिल्यानंतर सुद्धा खालचा मजला लगेच आपल्याला दिसतोय. इतकी भयानक परिस्थिती आहे, म्हणजे इथून चालताना सुद्धा इतकं जपून चालावं लागतंय. पाय जरी घसरला ना तर इथून डायरेक्ट दुसऱ्या मजल्यावरून आपण खालच्या मजल्यावरती सापडू शकतो, इतकी वाईट परिस्थिती आहे. पण हे जे लाकडावरचं सुंदर असं कोरीव काम आहे ना, ते मात्र पाहिल्यानंतर श्रीमंत महादजी शिंदे सरकार यांच्या कालखंडामध्ये हा वाडा किती सुंदर असेल ना याचा नक्कीच आपल्याला अंदाज येऊ शकतो. तर या बाजूला तर आता आपण जाऊ शकत नाही पलीकडच्या बाजूला, कारण ही जी परिस्थिती आहे ही सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळते. पूर्णतः असं छत खाली दबलेलं आहे, म्हणजे ते कधी सुद्धा ढासळू शकतं, त्याच्यामुळे आपण पलीकडच्या बाजूला नाही जाऊ शकत.
या वाड्याच्या वरच्या मजल्यांवर जाण्यासाठी भिंतीच्या आतमधूनच लाकडी जिने आहेत. विशेष म्हणजे हे जिने इतके लहान आहेत की एका वेळी एकच माणूस या जागेवरून वरती जाऊ शकतो किंवा खाली येऊ शकतो. या भव्यदिव्य वाड्याची निर्मिती करणारे श्रीमंत महादजी शिंदे आणि कारागिरांना अवघ्या महाराष्ट्राचा मानाचा मुजरा.
तर मित्रांनो, कसा वाटला श्रीगोंदा शहरामध्ये असलेला श्रीमंत सरदार महादजी शिंदे यांचा जवळपास अडीचशे वर्षापूर्वीचा हा जबरदस्त वाडा? खरं तर वाडा फार सुंदर आहे, पण मागच्या बऱ्याच वर्षापासून हा वाडा पूर्ण वेळ बंद असल्यामुळे बाहेरच्या कोणालाही या वाड्याच्या आतमध्ये प्रवेश मिळत नाही. आणि आता माझ्यासोबत जे लोक तुम्हाला पाहायला मिळतात हे सगळे इथले स्थानिक आहेत. विशेष म्हणजे यातले बहुतांश लोक हे आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. त्यांनी या अगोदर सुद्धा आपले बरेचसे व्हिडिओ पाहिले होते आणि म्हणूनच यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच आपल्याला हा वाडा आतून पाहता आला. कारण वाड्याचं जे मुख्य एंट्री गेट आहे, प्रवेशद्वार आहे, ते कुलूप लावलेलं आहे, बंद आहे आणि मागच्या बाजूने सुद्धा वाड्याची प्रचंड पडझड झालेली आहे. परंतु आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हा वाडा आतून कसा आहे ते पाहायचं होतं आणि व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना देखील तो वाडा दाखवायचा होता आणि म्हणूनच काहीही करून या वाड्याच्या आतमध्ये येणं गरजेचं होतं आणि या सगळ्यांच्या मदतीनं आपण या वाड्याच्या आतमध्ये आलो, हा वाडा संपूर्ण पाहिला. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद माझ्या वतीनं, आपल्या चॅनलच्या वतीनं. कारण माझ्यामुळे तर तुम्ही हा वाडा पाहिलेला आहेच, पण त्याचसोबत या सगळ्या लोकांनी जर आपल्याला सहकार्य केलं नसतं तर कदाचित आपण या वाड्याच्या बाहेरूनच पुन्हा घरी निघून गेलो असतो. कारण वाड्याच्या आतमध्ये येऊन हा वाडा कसा आहे ते आपल्याला पाहता आलं नसतं. त्यामुळे या सगळ्या लोकांना सुद्धा आपल्या चॅनलच्या वतीनं मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की आपल्याला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात महाराष्ट्राच्या इतिहासातल्या अशाच एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी किंवा गडकिल्ल्यांवरती अथवा जुन्या वाड्यावरती. तोपर्यंत जय शिवराय.